जिवंत होते त्यापेक्षा आज बाबासाहेब आपल्यात नाहीत पण त्यांच्या लिखाणांनी त्यांच्या विचारांनी अनेकांच्या आजही बांधगुळांच्या बुडाला आग लागते आणि तसंच आग लागणारं एक प्रकरण आज महाराष्ट्रात भारताच्या कानाकोपऱ्यात रीलवर व्हिडिओ माध्यमातून दिसते आणि ज्याला भगंदर नावाचा आधार झाला आहे तो वकील हे अनिल मिश्रा दोन जी बी नेट तुमच्याकडे आहे त्यामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात कमेंट करून त्या बाबासाहेबाच्या संविधानानं तुमच्यावर केलेले उपकार तुम्ही विसरत असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या मायबापाचे होऊ शकत नाहीत ही देखील खऱ्या अर्थानं खंत आहे अनिल मिश्रा महाराष्ट्राच्या उत्तरेला नावाचं राज्य आहेर हायकोर्ट यामध्ये वकील असणारा हा अनिल मिश्रा ज्या बाबासाहेबाच्या संविधानाचा वापर करून ज्या बाबासाहेबाच्या संविधानाच्या अधिकारामार्फत तू ये झाला तुला वकिली करण्याचा अधिकार मिळाला आणि तिथं त्या बापाचे उपकार विसरून तू बाबाहेबांच्या स्मारकाला बाबासाहेबाच्या पुतळ्याला आणि तुला जे वाटेल ते तू बाबासाहेबांवर बोलत असेल तर याचा अर्थ आणखीही तुमच्या डोक्यातून बाबासाहेबांचा द्वेष गेला नाही गाव कुसाच्या बाहेर राहणारे आम्ही लोक आहे ना लो, त्यानंतर देवळीमध्ये वेगळा आमचा कप आमची वेगळी पंगत त्यातून आमच्या बापानं आम्हाला जनमानसात आणलं त्यातून आमच्या बापानं आम्हाला शहरामध्ये आणलं त्यातून आमच्या बापाच्या उपकारावर आम्ही घर बंगले बांधले त्यावर चक्र आलं आम्ही घोड्या गाड्यात फिरायला लागलो कदाचित हे तुमच्या डोळ्यात खुपसत असेल पण ताण घेऊ नका शरीर मरता आहे विचार नाही आणि ते लागू होते वनली अँड वन, वन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता बांडगुळा तुझे बाबासाहेब आंबेडकर इंग्रजो के एजंट थे तर ति या बापाच त्या पंजोबाचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये केळ्या काय योगदान आहे ते एकदा सिद्ध कर ति या बापानं ती ह्या जाणं ति या पंजोबानं कुळातल्या लोकांना कुठं इंग्रजांचा मार खाल्लाय कोणत्या जेलमध्ये होते ते सिद्ध कर का फक्त प्रकाश होतात राहायचे कोणीतरी लाईक आणि व्ह्यू मिळावं तू चर्चेत राहायला पाहिजे तो नाव माहीत झालं पाहिजे काल परवा एक दलिंदर है ना का वांधे काउने तुम्ही तर तुम्हाला हे चर्चेत राहायचे कारण शेळे होऊन उटाचा मुका घ्यायचा नाही काय का अरे रुमाल पांघरल्यानं सूर्याचं अस्तित्व मावळत नाही ते तर प्रज्ञा सूर्य परम पूज्य बोधिसत्व महामानव यू जस्ट लॉयर काल का ते सर्वांचा बाप हे आणि मग याच्यातून केवळ चर्चेत राहण्यासाठी इंग्रजांचे एजंट होते त्यानंतर महत्वाची गोष्ट संविधान के खरे संविधान के सच्चे निर्माण करते बी एन राव हे ति ह्या बहुतेक राजाने वेगळं पुस्तक लिहिलं असेल आणि आपण शिक्षित आहोत या देशाचा माहोल का खराब करायचा या देशामध्ये जातीयतेला खतपाणी का घालायचं या देशात धर्मांधता का निर्माण करायची हे तुमच्यासारखे बुद्धिहीन आहे ना चारित्र्यहीन अक्कलशून्य लोक ह्या देशात पैदा होऊन देशाचा माहोल खराब करत असाल अरे तुमच्यासारखे दलिंदर झोपेत मेलेले बरे आणि मग तुला वाटतं की बी एन रावनं घटना लिहिली तुला वाटते बाबासाहेब आंबेडकर एक एजंट थे तुला वाटतंय की बाबासाहेब घटना विरोधक होते घटना विरोधक होते तर मग लक्षात घ्या गाव कुसातला गावाच्या बाहेरला आहे ना तो गावात कस काय आला तो इथं बोलू कस काय शकतो तो क्लास चालू कस काय शकतो तो कुठल्याही विद्यापीठात शिक्षण घेऊ कसं काय शकतो मग याच्या अगोदर तुम्हीच विरोध केला होता ना पण तुमचा प्रॉब्लेम काय आहे ते बाबासाहेबांचे अटिट्यूड ज्या माणसाला शाळेत वाचायला पुस्तक मिळालं नाही अशी भारतातली कुठली शाळा नाही त्या शाळेत त्या बापाचा मुख्याध्यापकाच्या कॅबिनमध्ये ॲटिट्यूडमध्ये फोटो नाही ज्या बापाल आहे ना स्थानिक मंदिरात प्रवेश मिळाला नाही असं भारतातलं कुठं गाव नाही त्या गावाच्या एंट्री गेटला आहे ना हातात संविधान हात वरती करून ॲटिट्यूडमध्ये आपला बाप उभा नाही म्हणून कदाचित हे तुमच्या डोळ्यात खूपसत असेल पण ताण घेऊ नका रुमालानं सूर्याचं अस्तित्व मिटवता येत नाही सूर्य मावळा असं भासवता येत नाही तेजस्वी आहेत आज सर्व इथं जगत आहेत गुन्हा गोविंदानं आपले हक्क मागत आहेत हक्कावर चालत आहेत ते फक्त बाबासाहेबाच्या उपकारानं आणि म्हणून केवळ आणि केवळ तुमच्या बाकी लोकांमुळं या महाराष्ट्राचं या देशाचं वातावरण बिघडण्याचं काम तुमच्यासारखा एखादा वकील करत असेल तर अनिल मिश्रा तू किती ज्ञानी आहे तू कोणते पुस्तक वाचले हे महाराष्ट्रातले आमच्या दहावी बारावी शिकणारं नागरिक शास्त्रात पोरगतून हरू शकते पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला खतपाणी घालणारे फुकट दोन जीबी भेटणारे काय हरामखोर आहेत आणि त्यामुळं या महाराष्ट्राचं देशाचं वातावरण बिघडलेलं आहे तुझं म्हणणं बी एन राव यांनी या भारताची राज्यघटना लिहिली आणि राज्य, राज्य की बाकीचे सहा होते, या घरा रहतात, लोक होते बाबासाहेबच का तू या घरामध्ये दहा लोक राहतात पण केळक तू या घराच्या राशन कार्डवर तू घराचा आहे म्हणून तुझं नाव असतंय ना तस जरी मसुदा समितीमध्ये सहा लोक असतील तर मसुदा समितीचा अध्यक्ष आपला बाप होता त्या बापाचं नाव बाबासाहेब आंबेडकर होतं याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की बाबा याच्यामध्ये डी पी खतान आणि बी एल मित्तर याच्यामध्ये लक्षात घ्या बी एल मित्तर यांनी राजीनामा दिला भाऊ तिकडे इंग्लंडला गेले त्याचा गेले एन एन माधवराय त्याच्यानंतर डी पी खेतान यांचं निधन झालं इथं घेतले टी टी कृष्णमाचारी एका वर्षानंतर मग बाकीचे लोक तुम्हाला इतिहासात कोणत्या कार्यात उल्लेखनीय दिसले जसं आपल्या बापाच्या नावावर चौदार तळ्याचा सत्याग्रह आपल्या बापाच्या नावावर शेड्युलकास्ट फेडरेशन आहे आपल्या बापाच्या नावावर कामगार संघटना आहे आपल्या बापाच्या नावावर मंदिर सत्याग्रह आहेत आपल्या बापाच्या नावावर धर्मांतराची घोषणा आहे आपल्या बापाच्या नावावर जगातलं सर्वात मोठं धर्मांतर आहे आपल्या बापाच्या नावावर लक्षात घ्या भारतातल्या समस्त महिलांच्या हक्कासाठी न्यायासाठी हिंदू कोडबिल लागू करणे आहे ना आणि मंत्रीपदाचा राजीनामा देणे हे आपल्या बापाच्या नावावर आहे मग यांच्याबद्दल असं उल्लेखनीय कुठंतरी काम दाखवा आणि मग तुमच्या बोकांडीवर घ्या की संविधान यांनी लिहिले यस तरी तुम्हाला वाटलं बी एन राव तर बाबासाहेब का हे बाबासाहेब आहेत कळलं का हे जे लोक आहेत बी एन राव यांचे एज्युकेशन पहा बाकीचे जे लोक आहेत त्यांचे एज्युकेशन पहा बत्तीस डिग्री आहेत भाऊ आठ वर्षाचा सिलेबस दोन वर्षामध्ये कव्हर केलेला आहे भाऊ एवढ्या अडचणी असतो असताना पुस्तक हातातून सुटलं नाही भाऊ एवढ्या अडचणी असताना समाजाला गर्तेतून बाहेर काढायचं तो विचार सुटला नाही भाऊ एवढ्या अडचणी असताना देशाबद्दल माझ्या मनात वाईट विचार आला तर खिशातील पॉकेटातील पिस्तोलाने गोळी झाडून मी काय करेल आत्महत्या करेल हे रोकटोक म्हणणारा जगातला एकच बाप होता त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे पण तरीही ते विचार तरीही तो पुतळा तरीही तो रुमाल तुमच्या डोळ्यात तो का हा फार मोठा प्रश्न आहे का तर तुम्ही तुमच्या बापाला बापनं म्हणणारे औलादी आहेत तुमच्या सारख्या एखाद्या बांडगुलानं एखाद्या कोर्ट मध्ये एखाद्या मीडिया समोर स्टेटमेंट देऊन बाबासाहेबांच्या विचारांना तिलांजणी देण्याचा प्रयत्न केला तरी मी सांगितलं सूर्य कधी झाकत नसतो का सूर्य कधी झाकत नसतो म्हणून अनिल मिश्रा तुम्ही ज्येष्ठ एक लॉयर आहात एक वकील आहात आणि वकील म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा येते संविधान आणि संविधान म्हणल्याच्या नंतर एकच नाव पहिल्यांदा समोर येते ते नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बरं जरी तुम्हाला वाटलं बाबासाहेब आंबेडकर का अरे बाबा पक्ष तुमचेच होते सत्ता तुमचीच होती मग तुमच्या बाबजाद्याच्या पिढ्यामधला कोणता हरामखोर बाबासाहेबांचं नाव नाकारू शकला नाही बांडगुळानं तुमची काय लायकी रे बाबासाहेबांचं नाव नाकारण्याची बाबासाहेबांच्या विचारांना नाकारण्याची बाबासाहेबांच्या पुतळ्यांना नाकारायची काय अरे तुमच्या बाबजीदात सात पिढ्या जे की तुमच्याच हातात सरकार होतं तुमचेच पक्ष होते सत्यतही तुम्हीच होते सर्व काही तुमच्याकडे होतं जेव्हा देश न शिकलेला होता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांना करू शकले नाही आता तर सर्वांचा काळ बदलला आहे टाये कोट चाललो इमानात कोणामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं म्हणून अनिल मिश्रा याला एवढं उचलायची गरज नाही याला एवढं व्हॅल्यू द्यायची गरज नाही कारण ती त्याची लायकी नाही मग याचा व्हिडिओ व्हायरल करून याच्याबद्दल जास्त बेजार होऊ नका पण हा कुठं सापडला की याचा कार्यक्रमही केल्याशिवाय राहू नका कारण असे उडसूट कोणी उठतील फेमस होण्याच्या नादात आहे ना महाराष्ट्राचा देशाचा माहोल खराब करण्याच्या नादात उडसूट काहीतरी मोठ्या माणसाला बोलायचं आणि प्रकाश झोतात कसं यायचं ही सध्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक वेगळी प्रवृत्ती सुरू झालेली आहे त्याच्यातला हा एक आहे याला जास्त व्हॅल्यू द्यायची गरज नाही शेवटी तुम्ही आम्ही एकत्र आहोत तुम्ही आम्ही बोलत आहोत तुम्ही आम्ही न्यायासाठी झगडतो तुम्ही आम्ही न्यायासाठी भांडू शकतो ते फक्त भारताच्या संविधानामुळं संविधान म्हणल्याच्या नंतर राज्य